शिवाजी पार्क, एकतर शिवाजी पार्कामध्ये तळं झालं होतं आणि त्याही चिखलात केवळ मुंबईतलाच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं शिवसैनिक आला होता. वयोवृद्ध पण आले होते, महिला पण आल्या होत्या, आबालवृद्ध आले होते, स्वतःची चटणी भाकरी घेऊन आले होते. कारण आपल्याकडे बिर्याणी वगैरेची अशी काही सोय नाहीये, जे येतात ते स्वकष्टाचं असतं. असे सगळे शिवसैनिक आलेले. पाऊस पडत असताना सुद्धा कोणीही जास्त हलला नाही. एकतर शिवाजी पार्कला दरवाजे नाहीयेत तसे, बांधावरनं उडी मारली का माणूस बाहेर जाऊ शकतो. त्याच्यामुळे आलेल्यांना कोंडून ठेवण्याची काही तशी आम्हाला गरज वाटली नाही कधी, जी इतरांना कदाचित वाटत असेल की भाषण सुरू झाल्यावरती दरवाजे बाहेरनं बंद करतात, तशी काय आम्हाला गरज कधी वाटली नाही. आणि आपल्या आठवणीसाठी सांगतो की शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा जेव्हा झाला 1966, मी अर्थातच 6 वर्षाचा होतो. येता जाताना सगळ्या हालचाली बघत होतो, घरी गर्दी होते, शिवसैनिक येतायत आणि मग सभा कुठे घ्यायची, काय कुठे घ्यायची, त्या चर्चेत मी काही सहभागी नव्हतो ना तो. पण ह्या आठवणी शिवसेना प्रमुखांनी सांगितलेल्या आहेत की जेव्हा त्यांनी ठरवलं की पहिली सभा घ्यायची, कुठे घ्यायची, शिवसेना प्रमुख म्हणाले शिवाजी पार्कला. सगळे त्यांचे मित्रमंडळी होती आणि आजूबाजूची काही लोक होती, ते अरे तुम्हाला काही वेड लागले काय, शिवाजी पार्क पाहिले काय किती मोठं आहे, जरा पहिली सभा आपण एक छोट्या हॉलमध्ये घ्यायला पाहिजे, नंतर एक छोटं मैदान बघू, आणि असं करता करता जेव्हा आपल्याला वाटेल, अंदाज येईल तेव्हा शिवाजी पार्कला घेऊ. तेव्हा बाळासाहेबांनी ताडकन सांगितलं की मी पहिली सभा शिवाजी पार्कलाच घेईन, बघू कोण वेड आहे, मी वेडा आहे का लोक वेडी आहेत. आणि आता कालांतराने कळतं की दोन्ही वेडे नव्हते, दोघंही व्यवस्थित ठरवून जे त्यावेळेला एक दिशा ठरवली त्या दिशेने तो प्रवास मला अभिमान वाटतोय की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही पुढे चालू ठेवलेला आहे. आणि त्याच जिद्दीने पाऊस समोर दिसत असताना सुद्धा मी, संजय आणि माझे काही 2-4 नेते शिवसेनेचे आम्ही बोलत होतो कुठे घ्यायचं, तर आम्ही म्हटलं परंपरा आहे आपली, शिवाजी पार्क, हॉलमध्ये कसा घेणार. आणि शिवाजी पार्कला सभा घेतली, मेळावा घेतला आणि तो तुम्ही बघितला. मुद्दा काय येतो की ही माझ्या शिवसेनेची एक तुम्हाला परंपरा सांगितली. त्या मेळाव्यात मी नेमकं काय सांगण्याचा प्रयत्न केला, कितपत मला जमला असेल, कारण पाऊस होता, समोर लोक भिजत होती, कितपत जमला कल्पना नाही मला. पण माझा प्रयत्न हा आहे, होता आणि आहे आणि तो राहणार, केवळ माझा पक्ष सत्तेत आला पाहिजे, आला पाहिजे, पण सत्ता आल्यानंतर पुढे काय, सत्ता कशासाठी पाहिजे, का म्हणून तुम्हाला सत्तेत यायचंय, आणि सत्ता आल्यानंतर एवढी सगळी सत्ता असल्यानंतर सुद्धा तुम्ही देश कधी सांभाळणार आहात की नाही, राज्य म्हणून कधी सांभाळणार आहात की नाही, की केवळ पक्ष म्हणून सांभाळणार आहात तुम्ही? मधल्या काळात मी असं म्हटलं होतं, ते आजही मी माझं मत आहे की आपल्या देशाला आता पंतप्रधानांची गरज आहे, गृहमंत्र्यांची गरज आहे, अख्ख्या मंत्रिमंडळाची गरज आहे. कारण आता जे बसलेत ते एका पक्षाचे मंत्री बसलेत, देशाचे नाहीयेत. देशाचे म्हणून कारभार कुठे? ज्या सोनम वांगचूक यांचा उल्लेख मी केला, आपण किती लोक त्यांच्याबद्दल बोलतोय, किती लोकांना सोनम वांगचूक माहिती आहे? काय त्यांनी असा गुन्हा केला होता, काय म्हणून त्यांना डायरेक्ट रासुकामध्ये अटक केली, काय एवढं मोठं? म्हणजे काल परवापर्यंत जे पंतप्रधानांची स्तुती करत होते तोपर्यंत वांगचूक यांनी जर का चूक केली असेल तर मणिपूरमध्ये चूक कोणी केली होती, का पेटलं मणिपूर? आसाममध्ये मी काल फोटो बघितला, कन्फर्म केलं की हा खरा आहे का खोटा आहे. आदिवासी आपल्याकडे सुद्धा देशात इतरत्र काय चाललंय आपण बातम्याच देत नाही. मग खरं विचारलं पाहिजे की मी कोणाला प्रश्न विचारण्याच्या योग्यतेचा आहे का? मी काय म्हणून असाल तर तुम्ही मला काय म्हणून प्रश्न विचारणार? मी माझ्या परीने काम करण्याचा प्रयत्न करतो. परंपरा म्हणा, जे समोर दिसतंय, जिथे जिथे अन्याय दिसेल त्या अन्यायाला लाथ अन्याय दिसेल तिकडे लाथ, ढोंगाला लाथ मारणं हे आमचं कामच आहे. आणि म्हणून उल्लेख करण्याचा प्रयत्न केला की आमच्या अंगावरती जेव्हा येतात ती लोक की तुम्ही हिंदुत्व सोडलं का म्हणून, का फोटोग्राफर म्हणून, नाही तर मग माझं विषयांतर सोबत होतो तेव्हा आम्ही कडवट हिंदुत्ववादी होतो आणि भाजपला आम्ही सोडलं म्हणजे असेल तर मग म्हणून मी परवा जी काय उदाहरणं दिली की मोहनजी भागवत, मला त्यांच्याबद्दल आक्षेप नाहीये, पण मला त्यांना हा प्रश्न विचारायचा आहे की 100 वर्ष संघाची पूर्ण झाल्यानंतर काही कष्ट घेतले असतील, त्या कष्टाला आज जी काही फळं लागलेत, विषारी फळ, भागवत हे मशिदीत जातात, त्यांना त्यांचं ते थांबा रे, या चॅनलवरनं बघा ना तुम्ही. त्याच्यानंतर सोडलं, सौगाते नेहरू कधी पाहिलं का हो तुम्ही? सौगाते इंदिरा गांधी कधी ऐकले का?
पाकिस्तान आतंकवाद इथला थांबवत नाही तोपर्यंत पाकिस्तानशी कोणतेही संबंध ठेवू नका. त्या हल्ल्यात धर्म विचारून गोळ्या घातल्या गेल्या. हिंदू असेल बरं, आम्ही काँग्रेस बरोबर गेलो म्हणून आम्ही हिंदुत्व सोडलं, मग तुम्ही चंद्राबाबूवर गेलेल्या की त्यांनी ती सौगात वाटली तरी भाजप हिंदुत्ववादी आहे. म्हणजे भाजपने केलं, त्यांनी काही केलं, सौगाते मोदी वाटलं तरी अमर प्रेम आहे. जो मी उल्लेख केला, बहीण आपल्याला राखी बांधते की माझं रक्षण कर म्हणून. पाकिस्तान की बहीण, आतंकवादियों की बहीण म्हणतात आणि दुसऱ्या बाजूला मोदी सांगतात विचारांची ताकद ही पत्रकार गमावून बसलेत का? मग आपणच निवडून दिलेल्या सरकारला आपण प्रश्न विचारण्याचा अधिकार आपण गमावून बसलो आहोत, त्याचे आहोत का? हा एकच प्रश्न आहे. बाकी बोलायला गेलं तर पुन्हा माझं भाषण हे आपलं कर्तव्य बजावलं पाहिजे. आणि आता आमच्या सकट मला वाटतं ती जर का आपण पाळली, विरोधी पक्ष म्हणून आपण तर ज्याच्यावरती टीका करतोय त्याला नेमकं कळलं पाहिजे की त्याचं काय चुकलंय. चुकलंय हे चुकलंय माझं, म्हणजे दोन्हीकडे ते एक हे पाहिजे नीतिमत्ता सुद्धा एक वृत्ती पाहिजे ज्याच्यावर टीका केली जाते त्याच्याबद्दल. तर हे असं साधारणतः माझं
सर, तुम्ही दसरा मेळाव्याचा उल्लेख केला, कार्यकर्त्यांनी खालून म्हणले की तुम्ही ठाकरे म्हणून एकत्र येणार का? तुम्ही थोडंसं लमसम त्या दिवशी
2005 पासून आम्ही वेगळे झालो होतो. त्याच्यानंतर एका मुद्द्यावरती आम्ही यायचं नसतं तर आम्ही एकत्र आलोच नसतो, एकत्र आलोच नसतो. आता जे काय सुरू झालेलं आहे ना मुद्दामून की आम्ही एकत्र आलोय, त्याच्यामध्ये म्हणजे मी तुम्हाला नाही म्हणत, कृपा करून गैरसमज म्हणू नका, मी आमच्या विरोधकांना म्हणतोय की त्यांचे धाबे दणाणलेत आता की हे मराठी माणूस एकवटला तर आपलं काय होणार, म्हणून मग ते कुठेतरी त्याला काय तुम्हाला कळलं असेल त्यांचा प्रयत्न काय आहे तो.
सर, रामदास कदमांनी जे विधान केलं, खरं तर ते
बघा, मी तुम्हाला एक सांगू का, मी गद्दार आणि नमक हरामांना उत्तर देत नाही. तो माणूस गद्दार आणि नमक हराम आहे, त्या नमक हरामाला मी उत्तर देत नाही आणि देण्याची मला गरज नाही. कारण ठाकरे म्हणजे काय आहे हे अख्खा महाराष्ट्र आणि अख्खा देश ओळखतो. त्याच्यामुळे त्या गद्दाराला आणि हरामखोराला मी काय उत्तर देणार नाही.
गद्दार म्हणाला, बराच काळ ही लोक तुमच्या सोबत राहिलेली होती, तुमच्या आणि त्यांचे काही वैयक्तिक संबंधही होते, तुमच्या त्यांच्याबरोबरच्या काही आठवणी असतील. आता बराच काळ झाला तो तुमच्यापासून लांब जाऊन आणि तिथून परत तुमचा असे आरोप होतात, तेव्हा तुम्ही त्याच्याकडे राजकारण म्हणून पाहता की सुरुवातीला शिवसेनेमध्ये कौटुंबिक कल्चर होतं, त्यातून पाहिल्यावर तुम्हाला त्रास होतो का? म्हणजे वैयक्तिक
वेदना.
त्रास आणि वेदना होतातच, वेदना होतात, पण त्याच वेळेला शिवाजी पार्कमध्ये हजारो माणसं पावसात भिजत माझं भाषण मी थांबू का विचारल्यानंतर सुद्धा तुम्ही बोला म्हणतात, तेव्हा ह्या वेदनांवरती ते एक रामबाण औषध असतं. आणि शिव्या देणाऱ्यांपेक्षा आशीर्वाद देणाऱ्यांचे हात खूप महत्वाचे असतात आणि ते हात कितीतरी पटीने माझ्या पाठीशी उभे आहेत, म्हणून तर मी उभा राहू शकतो.
ती लोक गेल्यानंतर तुम्ही लोक गेल्यानंतर
उद्धवजी, हॅलो, तुम्ही तुमच्या वडिलांनी
एकदम हा वडील बोला,
जे
पत्रकार नाही येत.
ती लोक गेल्यानंतर तुमच्या इलेक्टिव्ह मेरिटवरती बराच इम्पॅक्ट आलेला दिसतो या निवडणुकांमध्ये, त्याचं डॅमेज कंट्रोल तुम्ही कसं करणार? एका बाजूला हा भाव
नाही, इलेक्टिव्ह मेरिट कशावरती असतं?
निवडून येणारी लोक,
बरोबर आहे, पण ते कशावरती काय काय करावं लागतं त्यासाठी? निशाणी लागते ना. मग जर जिकडे ज्यांनी माझा पक्ष चोरला, निशाणी चोरली, वडील चोरले, त्यांचं कसलं मेरिट आलंय? त्यांचं कसलं मेरिट आहे? खरं म्हणजे हा अन्याय आहे. एखाद्या मला मी स्पष्टपणाने जाहीर सभेत बोलले ते आज सुद्धा बोलतो की निवडणूक आयोगाला कोणत्याही पक्षाचं नाव उचलून दुसऱ्याला देण्याचा अधिकार नाही आणि तो मी मानू शकत नाही, मी मानत नाही. त्याच्यामुळे माझा पक्ष हा शिवसेनाच आहे, शिवसेनाच होता आणि शिवसेनाच राहील. नाहीतर मी निवडणूक आयोगाचं आयुक्ताचं नाव हे धोंड्या ठेवलं होतं. आता तो धोंड्या गेला, कुठे गेला तो मला माहित नाही, पण आता नवीन गोट्या आला असेल तर त्याचं नाव मी गोट्या ठेवेन, कारण तो माझ्या पक्षाचं नाव बदलू शकत नाही. माझ्या पक्षाचं नाव माझ्या आजोबांनी आणि वडिलांनी निवडणूक आयुक्त तेव्हा जन्माला पण आले नसतील हे आत्ताचे.
सर, हा मुद्दा वेगळा. माझं फक्त असं म्हणणं होतं की आता तुमच्या समोर लोक निवडून आणण्याची टास्क आहे, त्याच्यामध्ये लोक निवडून आणणं, इलेक्टिव्ह मेरिटची लोक तुमच्याकडून गेल्यानंतर नवीन लोक निवडून आणणं, हे तुम्हाला आव्हान वाटत नाही का? आणि जर वाटत असेल किंवा मग त्याच्यासाठी स्ट्रॅटेजी प्लॅन तुमचा काय येणाऱ्या निवडणुकात?
असं जर का आपण विचार केला तर मग शेतकऱ्यांनी काय करायचं? कारण त्यांनी काढलेलं पीक, मेहनत केलेलं, आता जशी हालत झालेली त्याच्या डोळ्यादेखत ते उद्ध्वस्त झालं, तरी त्याची जमीन आणि त्याची मेहनत आणि जमिनीचा कस.
सर, साहेब, माझा एक प्रश्न असा.
त्यांना का आपण असंच बोलतोय?
तुम्ही दोघे एकत्र आलात, त्यावेळेस तुमच्याकडून उल्लेख झाला की आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहणार.
तो त्या दिवशी भाषण करतच नव्हता.
नाही, पण इतर वेळेस सुद्धा म्हणजे
पण हो, थांब, 2-3 वेळा भेटी पण झालेल्या आहेत, तर काही गोष्टी व्यवस्थित करू द्या ना.
आगामी काळामध्ये
थांबा, कोणतरी एकाने विचारा.
आतापर्यंतच्या निवडणुका महाविकास आघाडी म्हणून लढवल्या, महापालिकेच्या निवडणुका आघाडी म्हणून लढवणार का किंवा त्यात कोणी ऍडिशन डिलिशन होणार?
हा प्रश्न तिन्ही पक्षांनी मिळून सोडवायला पाहिजे, कारण लोकसभा आणि विधानसभा आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढलो. आता मी सुद्धा म्हणजे शिवसेनेने पण, काँग्रेसने पण आणि राष्ट्रवादीने पण महाविकास आघाडी म्हणून लढायला काहीच हरकत नाहीये. मात्र त्या व्यतिरिक्त, कारण आमची आघाडी आहे, जसं शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची होती युती, तशी आमची आघाडी आहे. तिन्ही पक्षांना त्यांचा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य आहे. तिन्ही पक्षांना जर वाटलं आघाडी म्हणून लढायचं, लढू शकतो. समजा कोणाला वाटलं की नाही, आम्हाला वेगळं लढायचंय, तसं ती जेव्हा निवडणूक जाहीर होईल तेव्हा त्याच्याबद्दल आमची चर्चा होईल. आणि साहजिकच आहे, स्थानिक स्थानिक पातळीवरच्या निवडणुका आहेत, त्याच्यामुळे स्थानिक आमचं जे काही युनिट असेल प्रत्येक पक्षाचं, त्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय घेतला जाईल.
सर, आगामी काळामध्ये महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. शिवसेना म्हटलं की कायम भावनिक राजकारणाचा विषय हा पुढे येत असतो. तर या पुढच्या काळात महाराष्ट्रासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी तुमचा काय अजेंडाचा काय असू शकेल?
भावनिक म्हणजे काय नेमकं? शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करा हा भावनिक आहे. शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी नुकसान भरपाई द्या हा भावनिक विषय आहे की आत्ताची जी वस्तुस्थिती आहे त्याला आवश्यक विषय आहे. नोकऱ्या मिळायला पाहिजेत, भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळायला पाहिजेत, शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांचा विकास झाला पाहिजे, हा भावनिक प्रश्न आहे का जीवनावश्यक प्रश्न आहे? त्याच्यामुळे मला नाही वाटत असं भावनिक. हा ज्या पद्धतीने आता दरवेळेला भाजपा करतं त्याला तुम्ही तो भावनिक म्हणू शकाल, कारण कामाचा नन्नाचा पाडा आहे, कामाचा नन्नाचा पाडा आहे, त्याच्यामुळे मग ते हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हा त्यांचा विषय झाला.
सर, हा प्रश्न विचारण्याचा उद्देश असा होता की सध्याचं राजकारण म्हटलं की आरोप प्रत्यारोप सातत्याने होत आहेत आणि त्याच्यात विकासाचा मुद्दा हा कुठं पाठीमागं पडतोय. तर विकासाच्या मुद्द्यावर स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लढवली जाऊ शकते का?
नक्कीच, आणि त्याच्यावरती ती जायला पाहिजे. जसं मुंबई महापालिकेमध्ये मी अभिमानाने सांगेन की 25 वर्ष म्हणजे आता विसर्जित झाली महापालिका, तोपर्यंत सलग 25 वर्ष शिवसेना आणि भाजपा, तेव्हा एकेकाळी भाजपा आमच्या सोबत होती असताना आम्ही तिकडे शाळांचा दर्जा सुधारला, पाण्यासाठी सुद्धा पाणी वाढवलं. त्याच्यानंतर सगळ्यात मोठा विषय ज्याचं श्रेय ते घ्यायचा त्यांनी प्रयत्न केला पण त्यांनी ते जमलं नाही, तो म्हणजे कोस्टल रोड.
कोस्टल रोड, त्याच्यानंतर जिजामाता उद्यान असेल, शाळा असतील, हॉस्पिटल्स असतील, अनेक अनेक गोष्टी आम्ही मुंबईमध्ये केल्या, उद्यानं दिली, खूप गोष्टी केल्या मुंबईमध्ये. हा विकासच केला आम्ही.
सर, तुम्ही मुख्यमंत्री असताना नाईट लाईफ मुंबईमध्ये जी सुरू केली होती आदित्य ठाकरे,
केली नव्हती, आम्ही करू इच्छित होतो.
त्याला विरोध केला तेव्हाच्या विरोधकांनी, म्हणजे आताच्या सत्ताधाऱ्यांनी. आता सत्ताधारी तुमची जी संकल्पना होती ती अंमलात आणण्यात.
हा चांगला, तुम्ही अतिशय योग्य प्रश्न विचारला की हेच तर मी परवा बोललो की ज्या नाईट लाईफ, त्याला नाईट लाईफ हा शब्द त्यांच्या डोक्यातला नाईट लाईफ हे मकावच आहे. त्याच्यामुळे हा मानसिकतेचा विषय, मानसिकता भावनिक नसला तरी मानसिकतेचा प्रॉब्लेम आहे. डोक्यामध्ये ती नाईट लाईफ म्हणजे ते नाईट लाईफ बसलेलं आहे, त्याला आमचा नाईलाज आहे. आपण जे आता डे लाईफ म्हणजे काय, आदित्य मुद्दा होता तो अत्यंत योग्य होता, म्हणून तो त्यांनी आता स्वीकारला की दिवसा जरा आपण जे काम करतो, आपल्याला आता बाहेर गेलं तर खाणं पिणं भूक तर लागते ना, रेस्टॉरंट्स आहेत, काहीतरी वाहतुकीची साधनं आहेत, रात्री काम करून घरी जाणाऱ्याला टॅक्सी मिळते का, रेल्वे किती वेळ उभ्या चालू असतात, बसेस किती, मी मुंबईचं बोलतोय, चालू असतात तुमच्या इकडे, म्हणजे आता मुंबईतल्या उपनगरात सुद्धा आणि पुण्यात सुद्धा, पुण्यात तर रिक्षा खूप आधीपासून आहेत. मला कल्पना नाही पब्लिक ट्रान्सपोर्ट ज्याला म्हणतो ते पुण्यात रात्री किती वाजेपर्यंत असतं, मुंबईमध्ये सुद्धा ते बंद होतं. तर ते जे आहे त्याला नाईट लाईफ हा शब्द वापरला होता. तो शब्द घेऊन हे भाजपवाले कमरेचं सोडून डोक्याला गुंडाळून त्यांनी तो जो काय सगळं नाईट लाईफ दाखवलं ते भयानक होतं. आणि आता तोच मुद्दा घेऊन ते पुढे चाललेले आहेत. म्हणूनच मी मगाशी जे म्हटलं ना की ते करतात ते अमर प्रेम, दुसरे करतात ते लव जिहाद.
बाळासाहेबांना प्रदीप भिडे नावाच्या अँकर होती
हो, मला माहिती
एक प्रश्न विचारला होता की बाळासाहेब, आजच्या राजकारणात तुम्ही वर्णन कसं कराल? तर बाळासाहेबांनी अगदी स्वर्गातला स्वर्ग, स्वर्ग कसं वर्णन कराल?
आहे.
स्वर्गातला नरक की नरकातला स्वर्ग?
मी तुम्हाला खरं सांगू का, आपला देश आता स्वर्ग म्हणजे लगेच कोणी वरती जाण्याची काय करू नये, पण आपला देश हा खूप चांगला आहे, खूप सुंदर आहे. आपल्या देशाची एक संस्कृती आहे, त्या देशाला ह्यांनी थोतांड करून नाचून टाकलंय आणि देशाचा हे नरक बनवायला चाललेले आहेत. आणि तो नरक होऊ नये म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या सोबतीने प्रयत्न करतोय की आम्हाला जो देश पाहिजे तो आमचाच देश आहे, पण देशामधली ही लोक, तुम्ही आता ज्या भिंती उभ्या केल्यात त्या भिंती ह्या म्हणजे काही देश नाही. आणि मधल्या काळात म्हणून मी म्हटलं होतं की भारतीय जनता पक्षाला सरकार चालवता येत नाही, ते ना केंद्रातलं येतं ना राज्यातलं येतं. कारण केंद्रातल्या सरकारला जर का आपण बघितलं तर ना त्यांना मणिपूरचा प्रश्न सोडवता आलाय ना काश्मीरचा सोडवता आलाय. आज आता मला वाटतं राजनाथ सिंग बोलले की आता आगळीक केली तर आम्ही पाकिस्तानचं नामोनिशाण, असं किती वेळा आगळीक तुम्ही मोजताय? आता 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 आलं तर बघा सोडणार नाही, आता आलं तर बघा, अरे झालं किती वेळा सोडणार नाही.
तर हे जे काय चाललेलं आहे ना ते फार विचित्र आहे. आणि म्हणून मी म्हणतो की हे देशाला हुकुमशाहीच्या दिशेने घेऊन चाललेले आहेत.
सर, मोदींनी आत्ताच 75 कंप्लीट केली, म्हणजे असं त्यावेळेस बोललं जायचं की ते थांबतील, पण तसं काही दिसलं नाही. तुम्ही शुभेच्छा दिली.
तुमची काय इच्छा आहे?
माझ्या 81 उभे नाही.
तुमच्या प्रश्नाचा उद्देश मला कळला नाही.
शुभेच्छा दिल्या की नाही तुम्ही त्यांना?
मी दिला ना.
तुम्हाला वाटतं का त्यांनी थांबावं की नाही आता?
मी जन ते
ते संघाच्या दिशेवरती पण
तुम्ही नाही नाही, ऐका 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 ऐका. मी आता मधल्या काळात परत एकदा ना एक 2-3 एपिसोड कोण बनेगा करोडपतीचे पाहिले जरा मुद्दामून, कारण खूप चांगलं आहे. आणि त्याच्यामध्ये 3 गोष्टी असतात. एक असतो तो पब्लिक पोल, तसं आपका समय सुरू होत आहे अब, आणि मग तुमचं जे मत येईल ना ते माझं मत आहे.
फोन फ्रेंड पण असतं एक त्यात.
हा?
फोन फ्रेंड पण असतं एबीसी मध्ये.
नाही नाही, पण ऑप्शन घ्यायचा नाही अधिकार मला आहे. त्याच्यावर सांगा तुमच्या, मैं पब्लिक के साथ जाना चाहता हूं, बोलो.
राज्यामध्ये आता कोणा दुष्काळ पडलं, तुम्ही फिरून पण आले तिकडे.
शेतकरी शेतकरी मोडून पडलाय. महाराष्ट्रामध्ये शेतकरी मोडून पडलाय. पूरस्थितीमुळे सगळी परिस्थिती ढासळली. एकीकडे राज्य सरकार जे आहे ते तोंडाला पाणी पुसण्याचं काम करतंय आणि दुसरीकडे केंद्र सरकारही मदतीला हात देत आहे. यामुळे ते आपलं काय?
नाही, अगदी हा सध्याचा खूप अस्वस्थ करणारा विषय आहे. आणि म्हणून आता तुम्ही जो विचारला ना प्रश्न कुठे राजकारण का गजकारण, हे आपल्याला कळतच नाही. राजकारण म्हणजे केवळ राजकारण म्हणजे काय, तर मला सत्ता पाहिजे पण ती जनतेची सेवा करायला. जसं मी मुख्यमंत्री होतो तेव्हा दुर्दैवाने संपूर्ण जगात कोरोनासारखं संकट आलं, माझ्या परीने मी काम करण्याचा प्रयत्न केला, कितपत यशस्वी ठरलो तुम्ही सांगू शकता, मला कल्पना नाही, कारण मी मला जेवढं कळलं, मी जेवढं करू शकतो मी करू शकलो. त्याही काळामध्ये कोणीही न मागता मी शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करून दाखवली होती. मी 10 रुपयामध्ये शिवभोजन होतं ते त्या कोरोनाच्या काळात मला वाटतं काही वेळेला मोफत पण दिलं होतं, काही रुपयात 5 रुपयात दिलं होतं. शेतकऱ्यांना भरघोस मदत, कारण 2 वेळेला एकदा त्योक्ते आलं, एकदा निसर्ग आलं, त्याच्यानंतर आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा पूर आला होता, तेव्हा नुसती कागदावरती नाही, मदत त्याच्या हातात मी पोहोचवली होती. शेतकऱ्यांना कालबद्ध स्वरूपात मी कर्जमुक्त केलं होतं. आताचं जे सरकार आहे हे परत तेच सांगतो, भाजपला सरकार चालवता येत नाही, नाहीतर त्याने आतापर्यंत त्यांनी 17 साली दिलेली कर्ज माफी अजून चालू आहे आणि मी केलेली ती मी पूर्ण करून झालं. त्याच्यात एकच गोष्ट राहिली होती जी मी सुरुवात केली होती, करोनामुळे करू शकलो नव्हतो, ते म्हणजे नियमित कर्ज परतफेड करणाऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर राशी. साहजिकच आहे, कोरोनाच्या संकटात अर्थचक्र गडबडलं होतं, पण त्याही वेळेला शेतकऱ्याने अर्थचक्र सांभाळलं होतं आपलं, म्हणजे हे शेतकऱ्यांचे उपकार आहेत आपल्यावर. मी सुरुवात केली आणि हे यांच्या राशी घेऊन पळाले.
तर आता मला असं वाटतं की मी हे परवा बोललोय की नरेंद्र मोदी आपले पंतप्रधान, त्यांनी बिहारमध्ये निवडणुका तोंडावर आहेत म्हणून महिला किती महिला 75 लाख महिलांच्या अकाउंटमध्ये 10-10 हजार रुपये हे केंद्रातनं टाकले. कुठे आला होता प्रस्ताव? म्हणजे मी बिहारला देण्याबद्दल माझी पोटदुखी नाहीये, पण अडचणीत असणाऱ्या लोकांना तुम्ही अडचणीत आहात म्हणून तुम्ही मदत करताय. जनता अडचणीत असताना मदत करणारं सरकार नको आहे आम्हाला.
साहेब, एक पुण्याच्या संदर्भात नाही साहेब.
मी आधीच संजय राऊतना बोललो होतो.
नाही नाही, ठीक आहे. मुंबई सारख्या महानगरीचा आपण पाण्याचा प्रश्न गंभीर होणार आहे, तर किमान आता 4-5 वर्षांनंतर KGP जो चाललाय, तर त्याच्याबद्दल त्याचा रिव्ह्यू किंवा पुन्हा घ्यावा.
नाही, एकूण आता 75 वर्ष आपल्या स्वातंत्र्याला झाल्यानंतर आपण थोडंसं थांबून कडे चाललो आपण. एक साधं उदाहरण तुम्हाला देतो. त्याच्यासाठी आणखीन पाण्याची गरज ही लागते आणि म्हणून दोन वचन मी माझ्याही महापालिकेच्या निवडणुकीच्या वचननाम्यात दिलेलं होतं आहे. आणि मी जेव्हा प्रेझेंटेशन घेतलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे तलाव जंगल कापलं जाणार, मग हे धरण आपण बांधतोय खरं, पाऊस का पडतो? तर तिकडे झाडं आहेत. आता ती झाडं कापल्यानंतर कालांतराने पाऊस, मी डिसॅलिनेशन ऑफ वॉटर म्हणजे मुंबईला समुद्र किनारा आहे मोठा, आपण का नाही प्यायचा? जगात इतरत्र प्यायला जातो पाणी ते, तर समुद्राचं पाणी निक्षारीकरण करून पिण्याचा प्रकल्प मी गो अहेड दिला होता. आणि ते सुद्धा पाणी साधारणतः रोज मुंबईला तानसा तलावातनं जेवढं मिळतं 400 MLD, तेवढं पाण्याचा मी पायलट प्रोजेक्ट गो अहेड दिला होता. त्याचा अजूनही टेंडर निघालेला नाही.